व्ही I P visit बद्दलची आपली आपले मुद्दा होता, त्याचे पण योग्य प्रमाणे दखल घेण्यात आलेली आहे आणि त्याचे आपल्याला सर्वांना आश्वासन देतो की त्याबद्दल योग्य काही निर्णय त्याबद्दल सरकारसोबत चर्चा करून त्याबद्दल नक्कीच आम्ही घेऊ. काही काही सजेशन्स आला. शेवटी मुद्दा मुख्य हेच आहे की जे पाच दहा मंडल आहे वर्सेस बाकी जे इतर मंडल जे येतात त्यांना कमी वेळ मिळते, तर यांना मंडलला कसे लवकर लक्ष्मी रोडवरून पास करता येईल, जेणेकरून इतर मंडळांना योग्य समय, योग्य टाइम त्या लक्ष्मी रोडवर त्यांचे रोषणाई किंवा इतर गोष्टी दाखवण्यासाठी गणेश भक्तांना करायसाठी काय करायचे, त्यामध्ये एक पथक एक गणपती अशा प्रकारची काही सजेशन आली किंवा लवकर निघायची काही सजेशन आली, त्या नक्कीच आम्ही दखल घेतलेली आहे. मला विश्वास आहे की इतर घटकांसोबत चर्चा करून त्या नागरिक आणि प्रतिष्ठित मंडळांचे पदाधिकारी इथे आले, आम्ही आपले सर्वांचे आभारी आहोत. आणि पुढचे काळात आता या आठवड्यात पण आम्ही अनऑफिशियली पण गरज असल्यास तर काही कन्सेन्ससवर पोहोचण्यासाठी आम्ही आपल्याशी संपर्कात राहू आणि पुढचे वीकला सुरुवातीला आम्ही एक आम निर्णयावर शंभर टक्के मला विश्वास आहे की आम्हाला पोहोचता येईल. कारण शेवटी जशा सांगितले सगळे मंडळ एकमेकांशी जुळलेले आहे, सगळे नागरिक आपण एकमेकांशी जुळलेले आहे. फक्त जे काही सुरळीत करण्याची दृष्टिकोनातून जे काही सगळ्यांची इच्छा आहे, सगळ्यांची धारणा आहे, सगळ्यांची मत आहे, त्याचे विचार करून आपल्याला आम सहमतीवर पोहोचता येईल. आणि आम्ही आणि आमचे अधिकारी कर्मचारी येतो म्हणजे जातो कुठे पूजा करायसाठी, तर आमची काही संरक्षण आहे किंवा आशा आहे किंवा आमचे झुकता माप आहे, तशी काही गोष्टी नाही. कोणाचे मनात ती शंका असायला नाही पाहिजे. सगळे मंडळ आमच्यासाठी एकच आहे आणि कोणताही मंडळाला सेकंड ट्रीटमेंट देऊन काही आम्हाला हित सिद्ध होत नाही. शेवटी सगळे मंडळांची, सगळे गणेश भक्तांची इक्वल कंट्रीब्युशन पुणे शहराची सुरळीत गणपती उत्सव पार पडण्यामध्ये त्यांचे इक्वल कंट्रीब्युशन असते. म्हणून अशा कोणीही मनात संभ्रम ठेवू नका. पुढच्या काळात नक्कीच आम्ही बसून एखादी वेळी आणि एक आली तर जॉईंट घोषणा त्यामध्ये की काय काय निर्णय झालेली आहे, नक्कीच अशा प्रकारचे कन्सेन्सवर कन्सेन्ससवर आम्ही पोहोचू. आणि जे मालवतकर साहेबांचे सजेशन होता की या विसर्जन मिरवणूक संपल्यानंतर पुढच्या वर्षासाठी काय आणखी सुधारणा करायला पाहिजे, त्याची काय जॉईंट कमिटी वगैरे स्थापना व्हायला पाहिजे, ही सगळे शंभर टक्के चांगली सजेशन आली आणि त्यावर आम्ही करू. परत एकदा आपले सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.